लोकसभा निवडणुकीत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून 100% मतदान करावे यासाठी वोट फॉर स्ट्रॉंग गव्हर्नमेंट हे मतदान जागृती अभियान हाती घेत समाजातील ज्येष्ठ मंडळींनी नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केलं आहे. या अभियानाचे प्रमुख यशवंत घारपुरे, मुकुंद पुराणिक, महाबळेश्वर देशपांडे, मुकुंद क्षीरसागर, हेतल बारोट यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या अभियानात Hemant Kumar, CA Satish Ghatpande, Ravindra Mahajan, SN Chandrachud, BR Deshpande, Harish Runwal, Hemant Panchal, Satish Ghatpande आदी सदस्य कार्यरत आहेत. यशवंत घारपुरे म्हणाले, मतदान हा आपल्याला संविधानाने दिलेला मूलभूत हक्क आहे. देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने चांगले लोकप्रतिनिधी निवडण्याचे प्रमुख माध्यम आहे. मात्र मतदार मतदानाच्या दिवशी सुट्टी घेऊन फिरायला जातात. लागून सुट्ट्या आल्या असल्या तरी लोकांनी मतदान करून मग फिरायला गेले पाहिजेत. मतदान जागृती करणारी 1 लाख पत्रके वाटप करत आहोत. तसेच हजारो बिल्ले तयार केले असून पत्रके व बिल्ल्यांद्वारे समाजातील विविध घटकांना मतदान करण्याचे आवाहन करत आहोत. ज्येष्ठ नागरिकांचे ग्रुप, तरुणाईचे कट्टे, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या ठिकाणी तसेच पुणे स्टेशन येथील रेल्वे स्थानक व बसस्टँड परिसरात ही पत्रके वाटली जात आहेत. फेसबुक व व्हॉट्सअप या सोशल माध्यमातून मतदान करण्याचे आवाहन करत आहोत. साधारणपणे 3 ते 4 लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचू असा विश्वास वाटतो, असेही यशवंत घारपुरे यांनी नमूद केले.
माझं नाव आहे यशवंत घारपुरे. माझं वय आहे 90 वर्ष. मला भारताने पूर्वी जशी आपल्याकडे सोन्याचा धूर होता तसा परत यावा भारत अशी फार जबरदस्त इच्छा आहे. आणि त्याच्यातून आम्ही 1919 साली पण कॅम्पेन केली होती आणि आता पण कॅम्पेन करतो आहे की लोकांनी मतदान करावं आणि स्ट्रॉंग गव्हर्मेंटकरता मतदान करावं की ज्यातून भारत हा जो आता उभरतो आहे तो आणखीन वरती येईल, पूर्वीचं सुवर्णयुग आपल्याला परत बघायला मिळेल. ह्या दृष्टीने मतदान करणं आणि आपला हक्क बजावणं हे महत्त्वाचं आहे आणि ते प्रत्येक सिटीजननी करावं अशी आमची इच्छा आहे. पहिल्या फेजमध्ये कमी मतदान झाल्यामुळे आम्हाला परत प्रवृत्त करावं लागलं की आपण लोकांना अपील केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने दुसरा एक भाग आहे की शनिवारी सेकंड सॅटर्डे आहे, रविवारी सुट्टी आहे आणि सोमवारी परत सुट्टी आहे. म्हणजे 3 दिवस लागून आले तर लोक परत कुठेतरी बाहेर पळून जातील, तर तसं होऊ नये म्हणून हे आपण अपील जोरात करतो आहोत. आणि ह्या लोकांनी आपला हक्क जो संविधानाने आपल्याला दिलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेला आहे, तो त्यांनी बजावावा. कोणाला मतदान करा याच्याबद्दल आम्ही प्रमोशन करत नाही. आणि भारत माता आणि इंडिया नकाशा ह्याच्याकरता तुम्ही मतदान करा, तुम्हाला पाहिजे त्याला करा, परंतु मतदान जरूर करा असा आमचा अपील आहे. आता आम्ही 1 लाख पत्रक आहेत ते आम्ही वाटतो आहोत. आता आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे आणि हे बिल्ले आम्ही वाटतो आहोत की लोकांनी मतदान करावं.